नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आपण Pimpri Chinchwad महापालिकेचे जे नगर उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. आता माझ्यासोबत आहेत विकास नामदेव साने, प्रभाग क्रमांक 1, चिखली मोशी तो जो परिसर आहे त्या प्रभाग क्रमांक 1 आहे, तिथून ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. विकासजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार विकासजी. यापूर्वी राजकारणात नसतानाही ज्या पद्धतीने कामं तिथे करत आहेत त्याच्यामुळं त्यांना वाटलं की आपण ह्या निवडणूक रिंगणात उतरायला पाहिजे, राजकीय क्षेत्रात आलं पाहिजे. त्यांचं सामाजिक कार्य फार मोठं आहे, मी त्याचा अधिक खोलात जात नाही, आपण थेट मुद्द्यावरती येऊ. विकासजी, मला सांगा पहिलं तुम्ही समाजकारण वगैरे तुम्ही आतापर्यंत भरपूर तुमचं नाव झालेलं आहे, तिथे राजकारणात यायचं नेमकं कारण काय, राजकारणात कशासाठी उतरताय?
सर, खरं पाहिलं तर माझं गेले 16-17 वर्षापासून चिखलीगावमध्ये एक अनाथ आश्रम आहे आणि त्या अनाथ आश्रममध्ये शेकडो मुलं त्या ठिकाणी घडले. त्यांना अगदी लहानाचं मोठं केलं, त्यांची लग्न लावून दिले, त्यांना शिक्षण दिलं. त्यांना आज बरीचशी मुलं आपल्या इथं Pimpri Chinchwad शहरामध्ये त्या ठिकाणी काम पण करतायत. ते दस्तावर म्हणजे घडले आणि गेले असंही नाही. म्हणजे अशी काही काही मुलं सांभाळले सर की ज्यांना आई वडील काय असतात ना सर, आई वडील हे देखील माहीत नाही, अशा मुलाबाळांना मी सांभाळले.
ते माहिती नाही.
आणि त्याच्यानंतर हे करत असतानाच माझी आजी होती, माझी आजी यात्रा करायची लोकांना अल्पदरामध्ये सर.
हा, ते तुम्हाला श्रावण बाळ म्हणतात ते त्याच्यामुळं. हा हा हा
श्रावणबाळ का म्हणतो ते सांगतो की भारतामध्ये आता खूप काही लोक आहेत की ज्याचे आई वडिलांना ते काशीला घेऊन जाऊ शकत नाही, त्यांचे व्यापार काय लग्नाला वगैरे इकडे तिकडे घेऊन जाऊ शकत, पण असं काशीला आवर्जून नेऊ शकत नाही.
हो, बरोबर.
मग अशी कितीतरी हजारो लोक मी काशी असं, रामेश्वर असं, जगन्नाथ असं, द्वारका, बेट द्वारका, बद्रीनाथ, केदारनाथ, रामेश्वर, येऊन पार नेपाळ, नेपाळ नव्हे तर पार म्हणजे देशाच्या बाहेर दुबई सारख्या ठिकाणी मी 450 लोकांना घेऊन गेलो होतो.
बरं. अरे वा.
आणि उज्जैन असन, बालाजी असन, असे तुळजापूर, गाणगापूर, कोल्हापूर, आदमापूर मोफत नेले ह्या लोकांना.
सगळे तीर्थक्षेत्र मोफत सगळं.
ह्या लोकांना काही लोकांना अल्प दरामध्ये नेलं. आता दुबई सारख्या ठिकाणी मी फक्त 50-60 हजार रुपये लोकांना चिखली तर चिखली, पाण्याची बिसलरी बॉटल पण त्यांना मी घेऊन दिले नाही.
हम्म हम्म हम्म. अरे वा. हम्म
आणि असं असताना ज्या माय माऊली माझ्या बरोबर यायच्या की त्या गरीब म्हणजे अगदी कोण रिक्षावाले आहे तर कोण भाजीपाला विकणारे लोक आहे, असे खूप काही लोक आहे की ज्यांना म्हणजे ज्यांनी शनिवारवाडा पण पाहिलं ना, अशा लोकांना मी त्या ठिकाणी घेऊन गेलो.
हम्म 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 हम्म.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला सर ते म्हणजे श्रावणबाळ मला त्यांनी त्या लोकांनी, आणि मी ज्या ज्यावेळेस त्या मला पण कसं कळलं, मी ज्या ज्यावेळेस फिरायचं ना वार्डामध्ये तर रांगोळी काढून असं कोण श्रावणबाळ म्हणायचं, कोण अनाथाचा नाथ म्हणायचं, असं खूप काही रांगोळ्या काढल्या.
हा, कारण हम्म.
त्यांनी माझं खूप स्वागत केलं.
क्या बात आहे.
काही काही लोक तर रडले माझ्याजवळ, म्हणजे मी उभा राहिलो त्यांना आवडलं.
होय.
त्याचं मी खरं सांगतो ना सर, मला ऍक्च्युली ना माझ्या व्यवसायात खूप चांगलं होतं. मला खूप म्हणजे एक गाडी धुणारा मुलगा होता मी, म्हणजे 20 वर्षापूर्वी मी गाड्या धुतल्या, म्हणजे माझ्या घरावरती खूप मोठी माझ्यावरती जबाबदारी आली, कारण 20 वर्षापूर्वी माझ्या घरामधले जे कर्ते धर्ते पुरुष होते ते देवाघरी गेले आणि आम्ही 6 भाऊ 6 बहिणी ह्यांचा सगळ्यांचा भार माझ्यावरती होता.
हम्म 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 अरे बाप.
कुणाचे लग्न झालेलं नव्हतं आणि त्या पिरियडला मी गाड्या धुवायचं काम करतो. एवढी मोठी जबाबदारी मी पार पडत पडत व्यवसायाकडे वळलो. माझा व्यवसाय इतका सुंदर चालला होता, खूप चांगला चालला होता.
म्हणजे आहे व्यवसाय ना अजून?
व्यवसाय खूप आत्ता पण आहे, मी व्यावसायिकच आहे. पण आज यावेळेस कोरोना काळ आपल्याला पाहिलं माहिती आहे.
हो हो हो.
कोरोना काळामध्ये मी कितीतरी हजार लोकांना जेवणं दिली, कितीतरी हजार लोकांना त्या ठिकाणी किराणाचे किट दिले.
अच्छा, तुमच्या स्वखर्चाने सगळं?
सो करताना एकही रुपये नाही. आता हे माझा अनाथ आश्रम सुद्धा सर एकही रुपये शासन अनुदान नाही, एकही रुपया नाही सर.
क्या बात है.
आणि मी तुम्हाला सांगतो की माझं भाग्य समजतो की देवाने मला ही संधी दिलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे या मी खरं सांगतो, हे माझं भाग्य समजतो. मी एवढंच सांगतो, हे सगळं चाललंय ना हे माझ्या भोलेनाथाच्या कृपेने चाललं. मी फक्त निमित्त आहे सर. आणि मला कधी मला तो गर्व येऊ नये एवढी एक भावना आहे. आणि सर कोरोना काळामध्ये
हा, पुण्यामध्ये सुद्धा आहे ना, आबा बागुल म्हणून एक नगरसेवक आहे पर्वतीला पहा, दरवर्षी जवळजवळ 50 एक हजार लोकांना, आजी आजोबांना ते ह्याची काशीची यात्रा घडवतात.
हो हो नेतात ना, हो हो सर.
अगदी सेम कॉपी.
म्हणजे मी कधी आयुष्यात कोणाची कॉपी नाही केली. मी 16-17 वर्ष आले सर करतोय, आत्ता नाही करत मी.
होय, कमाल आहे.
17 वर्ष झाले सर.
17 वर्ष करत आहे.
हा 16 वर्ष तर कन्फर्म झाले सर.
मग तुमचं पुण्य किती आहे ते कामाला येणार का तुम्हाला आता?
सर आता तेच माझ्या माय माऊली आहे ना, माझ्या माय माऊली ना सर, मी एवढंच सांगतो त्यांना लोकांनी किती पैसे देऊ दे, किती आम्ही दाखवू दे, काही करू दे, पण ते या श्रावण बाळाला कधी विसरू शकत नाही.
हं, हं, हं.
आम्ही एवढं सांगतो, मी माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, आज कितीतरी हजारो माझ्या लाडक्या बहिणी, कितीतरी हजार ह्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत की त्यांना मी नाही का त्या लेवलने माझ्याशी ते चर्चा करतात, ते मला सांगतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मला खात्री आहे की शहरात सगळ्यात जास्त मताधिक्य हे विकास भाऊ साने यांना 100% असलं, याच्यात कसली शंका हा मला जाणवतं सर.
क्या बात आहे. पण तुमच्या सगळ्या पुण्याची गोळाबेरीज तिथं होणार.
म्हणजे मी उभा राहिलो हे त्यांना खूप आवडलं. त्यांनी मला विचारलं सर, भाऊ तुम्ही राजकारण येणार नाही, आम्हाला म्हणायचं नाही राजकारण येणार नाही, राजकारण, तर त्याचं कारण सांगतो सर मी तुम्हाला.
नेमकं कर, हा नेमकं कशासाठी आला ते? हे समाजकारण फार चांगलं चाललंय तुमचं.
हो, मला त्याच्यात खूप इंटरेस्ट होता, समाजकारण आणि व्यवसाय खूप मी आनंदी होतो.
हम्म, हम्म.
पण काय झालं की कोरोना काळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोणाला बेड मिळत नव्हतं, कोणाला हॉस्पिटल मिळत नव्हतं, कोणाला ॲम्ब्युलन्स मिळत नव्हतं, कोणाला औषधे मिळत नव्हते. आणि याच्यामध्ये काय झालं की ते लोक आपल्याला सोडून गेले, आपल्या जीवाभावाचे लोक सोडून गेले.
हो, खरंय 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 खरंय.
त्यावेळेस माझं एक आपण म्हणजे आपण सुद्धा कोण काहीतरी देणं लागतो समाजाचं, ह्या उदात्त भावनेने मी सर आता 30,000 स्क्वेअर फुटाचं, किती 3,000 नाही 30,000 स्क्वेअर फुटाचं वेअर, म्हणजे 30 गुंठे जागा, 30 गुंठे जागा माझं वेअर हाऊस होतं.
हम्म, हम्म, हम्म. बाप
ते वेअर हाऊसमध्ये मी 450 बेड त्या ठिकाणी तयार केल्या.
बर.
सगळ्या ज्या काही सुविधा लागतात, मी पार ऑक्सिजन पासून सगळं.
हॉस्पिटल तयार केलं तुम्ही?
हॉस्पिटल तयार केलं सर. येऊन म्हणजे हॉस्पिटल तयार केलं, डॉक्टर सगळं तयार केलं. येऊन म्हणजे त्या येणार रुग्णांची जेवणाची व्यवस्था मी करणार होतो. रुग्णांना म्हणजे जे काय लागतं तर एकही रुपये मी महापालिकेला एक रुपया भाडं द्यायचं नव्हतं, काही नव्हतं. आणि मी सर त्या ठिकाणी खूप वेळा गेलो की मला परमिशन द्या, परमिशन द्या. त्यांनी सांगितलं हे करा ते. मी सगळ्या विषय मी एवढंच सांगतो, लाखो रुपये मी त्या ठिकाणी खर्च केले, परंतु मला महापालिकेने त्या ठिकाणी डावललं. मी ज्याच्या नाही त्याच्या पाया पडलो, ज्याच्या नाही त्याच्या, मी कुणाला नाव घेत नाही.
अरे बाप. हम्म, हम्म, हम्म.
बाबांनो, मला याचं त्या कोविड सेंटरला किंवा हॉस्पिटलला माझं नाव नका देऊ, काही नका देऊ, पण फक्त मला माझ्या लोकांचा जीव वाचल.
हम्म, हम्म.
माझ्यासाठी 10 लोक जरी त्यांचा 10 लोकांचा जरी जीव वाचवला मी तरी खूप मोठे सर.
तरी तरी मोठं.
पण ह्या लोकांना दया नाही आली सर. आणि मी खूप म्हणजे खूप प्रयत्न केला सर. पण आज मला सांगा ना, तुमचं 10 लाख रुपये हरवलं तर तुम्हाला कसं वाटत?
कसं
आज माझे लाखो रुपये त्या ठिकाणी वेस्टच गेले सर. पैसे जाऊ द्या, पण माझी एवढी इच्छा होती, माझ्या जेव्हा भावाचे लोक गेले.
म्हणजे जाणीवपूर्वक त्यात राजकारण केलं काही लोकांनी.
आता सरळ आहे ना सर, मी पाया पडत होतो ते तरी मग त्यांना त्यांना वाटत होतं ना हा खूप मोठं नाव होण्याचं.
आपण ते लोकांच्या सेवेसाठी होतं, स्वखर्चाने होतं, तरी सुद्धा.
मी म्हणायचं, मला कळलं ते की माझं नाव नका देऊ राव, तुम्ही, माझी विनंती आहे, माझं नाव नका देऊ, फक्त मला परमिशन द्या, भले कोणत्या पण नावाने द्या, पण मला हे नाही नकोय. पण सर नाही, त्यांना ते त्यांना कुणाचं घेणं नाही सर, कशाचं घेणं नाही त्यांना.
काय लोक आहेत राव.
फक्त म्हणजे मी कोणाला नाव नाही, पण प्रशासनाला मी एवढंच सांगून आणि सकाळ बिकाळ तुमच्या सगळ्या पेपरला बातम्या होत्या सर, की येऊन म्हणजे हॉस्पिटल देणे, अशा खूप काही बातम्या आहेत सगळ्या चांगल्या चांगल्या पेपरला पण.
अहो तिथे कोविड काळामध्ये एक रुपया खर्च न करता एक पेशंट दाखल नसताना 3-3 कोटी रुपये बिलं दिली. आता तुम्ही सगळं एवढं करूनही तुम्हाला ते परमिशन, मग त्यावेळेस तुम्ही मनात आणलं का आपल्याला राजकारणात उतरायचं?
हा, त्यावेळेस मात्र ज्या परमिशन नका नाही, शेवट मला जे माझ्या जो माझ्यासाठी प्रयत्न करत होता त्यांनी मला सांगितलं, विकास तू आता कोणाच्या नादी लागू नको, हे होणार नाही.
हम्म.
आणि मी म्हणलं, मला फक्त एकच वाक्य वापरलं सर त्याने, विकास तुझ्यासारखे माणसानं म्हणला या महापालिकेत पाहिजे, मला काय माहीत नाही म्हणला, पण तू महापालिकेत आला पाहिजे.
हम्म, हम्म,
आणि मी एवढंच सांगतो सर, मी जे आज महापालिकेत जातोय ना सर, मला पैसा कमवायला जायचा नाही, मला देवाने खूप काय दिले नाही.
हम्म.
आणि माझी जी अखंडपणे जी सेवा चालली ना सर, ही सेवा मी आयुष्यभर करत राहणार आहे. मी फक्त इलेक्शन पुरतं मी कुठलंच काम केलं नाही.
हम्म.
मी एवढंच सांगतो की मी कितीतरी महिलांना आहे ना फुकट प्रशिक्षण दिले सर. मग टू व्हीलर, फोर व्हीलर यांना कधी स्वतःच्या नवऱ्याने कधी स्टेअरिंग हातात दिली नाही, ती ही विकास भवनने दिलेली आहे. आणि म्हणून मला एवढं सांगतो सर की मी जे इलेक्शन लढतोय ना सर, मला सर्वसामान्य नागरिकांसाठी लढायचंय, मला पैशासाठी नाही लढायचं.
हम्म. हा हा हा. हो, काही लोक आहेत ना विकास त्याच्यामध्ये, आता त्याच्यामध्ये राजकारणात कशासाठी उतरतात, खर्च करतात की निवडणूक लढवायची, नाव कमवायचं, राजकारणातून पैसा कमवायचा. तुम्ही स्वतःच्या खर्चाने 15-17 वर्ष हे करताय.
सर कसलंच पद नाही मला.
नाही खरंच असले पाहिजे तुमच्यासारखे लोक असले पाहिजेत.
मी सांगतो, पद नसताना मी कितीतरी लोकांचे पाण्याचे काम केलेले, रोडचं काम. अहो येऊन मी रोड होत नव्हता, ड्रेनेजचं व्यवस्थापन होत नव्हतं, ड्रेनेजच्या खड्ड्यात बसणार हा विकास आहे, ड्रेनेजच्या पाण्यात ड्रेनेजच्या पाण्यात सर लोक असे नाक दाबायची.
अच्छा.
मी एक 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 दोन दोन तास त्या ड्रेनेजच्या पाण्याच्या खड्ड्यात बसला विकास साने सर. महाराष्ट्रात कोण बसला नाही. ड्रेनेजचं पाणी जोक आहे का? पावसाचं पाणी नाही, नळाचं पाणी, ड्रेनेजच्या पाण्यात बसलं सर.
पण आता फिरताना लोक काय म्हणतात, प्रचार तुमचा सगळं झाला असेल पूर्ण?
मी सांगतो सर, लोक मला एवढंच म्हणतात की भाऊ तुम्ही 100% मी काळजी करू नका, कुणाला काय काय वाटायचं ते वाटू द्या. मी पण लोकांना म्हणतो तुम्ही घ्या, मी कुणाला काय म्हणत नाही.
हा, ते त्याला काय आपण नाही काय करू शकत. बरोबर बरोबर.
मी एवढंच सांगतो सर की मी का लढतोय इलेक्शन हे पण लोकांना सांगतो की मला ज्या गावामध्ये अन्याय झालेला आहे, माझ्या गावचं हॉस्पिटल 850 बेडचं हॉस्पिटल, ते बेड 850 बेडचं हॉस्पिटल सर दुसरीकडे गेले.
हा, तुमचं चिखलीला होतो नाही का ते?
हा, आज सगळं म्हणजे त्याचं सगळं रेडी असताना
सेटअप रेडी होता, पण ते तिकडे नेलं होतं. मग तुमच्या चिखली लोकांना राग नाही त्याचा?
तिकडे नेलं. आणि आता त्यांनी काय कारण दाखवलं की हे वनीकरण हे ते अशा गोष्टी दाखवल्या. पण सर मी एक सांगतो, हे दाखव आता आमच्या गावाला कोणी वाले नव्हता त्यामुळे ते करू शकलं. गाव मत चिडून आहे आणि गाव आता त्या मतातनं दाखवणार आहे, याच्यात काही शंका नाही.
हा हा. हम्म, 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 हम्म.
आणि अजून सर आता सांगा, आमच्या गावामध्ये म्हणजे संतपीठ झालेले आहे.
हो, संतपीठ झालं, बरोबर. हो हो हो.
आता सर संतपीठावरती खूप काही चर्चा झालेली आहे याच्या आधी.
अहो, ते संतपीठ आहे का मुळात? ते वारच प्रवचनकार, कीर्तनकार त्यासाठी संतपीठ होतं. तिथे तुम्ही शाळा सुरू केली.
सर आता काय माहिती आहे का, ते संतपीठाचा जो विषय सर ऍक्च्युअल स्वर्गीय दत्ताकाका साने असन,
त्यांचं स्वप्न होतं ते, बरोबर.
त्याच्यानंतर स्वातीताई प्रमोद साने जे दोन नगरसेवक होते, त्याच्यामध्ये आमच्या गावातले एक हरिभक्त राजू ढोरे पण होते. ह्या सगळ्यांनी तो एकदम त्यांचा सरळ प्रयत्न होता, असा काही चुकीचा प्रयत्न नव्हता.
चांगला प्रोजेक्ट.
पण झालं काय, ते बाकीचे पण लोक त्याच्यामध्ये सगळे जे वारकरी संप्रदायातले लोक होते, समजा बंडादादा कराडकर असेल किंवा असे फार पुरे, हा हा म्हणजे हे जे लोक आहे ना, या लोकांची टीम बघून ऍक्च्युअली ते सगळ्या गोष्टी करण्यात आल्या त्या पिरियडला.
हो, मारुती महाराज कुरेकर होते, डॉक्टर रामचंद्र देखणे होते.
पण नंतर काय झालं, ती लोक बाजूला झाली आणि पुढं दुसरीकडे हा बाजूला केलं किंवा काय जे पण 100% केलं, याच्यात काही शंकाच नाही, कारण ती लोक संप्रदायात बाजूला होऊ शकत नाही ना.
बाजूला केलं त्यांना. मला डॉक्टर देखणे बोलायचे त्या गोष्टीवरती, खरंच म्हणजे ते वाईट वाटतं.
हा आता काय सर म्हणजे मला सांगायचं काय, एवढं होऊन स्वतः मग CBSE school चालू झालं, पण ठीक आहे ना, CBSE school चालू झालं त्याला पण माझ्या म्हणजे नकार नाही, पण त्या ठिकाणी फी आकारली जाते, 40-40 हजार रुपये फी आकारली जाते.
अरे बापरे,
म्हणजे शहरामध्ये एक कुठली पण एक शाळा दाखवा शहरामध्ये महापालिकेची की त्या ठिकाणी फी आहे. मग आमच्या गाव मग काय दुकानात मांडलं ना.
मग शाळेचं दुकान
पण मला सांगा ना, आज जागा आमच्या गावची, खर्च अख्खा इमारतीचा महापालिका करते, हा 42-45 कोटी.
42 कोटी ना?
म्हणजे मला सांगा एवढं सगळं असताना तुम्ही फी का घेता? मग आज आमच्या गावातले लोक टॅक्स भरत नाही का? म्हणजे तुम्ही सगळं घेता, मग आमच्या गावातले लोक फी का घेता सर? आज आमच्या गावामध्ये सर 20 एकर मध्ये आमच्या गावाचं पाण्यासाठी जागा घेतली, ते ह्याच्यासाठी जलशुद्धीकरण, आमच्या गावाला पाणी नाही.
हा, जलशुद्धीकरण केंद्राचं. हा,
म्हणजे त्या म्हणजे म्हणतो ना आपण की धरण उशाला आणि घाशाला, अशी आमची परिस्थिती सर.
उशाला कोरड घशाला.
तर मी एवढं सांगतो सर,
पण तुम्हाला गावकऱ्यांना चीड येत नाही त्याची?
चीड येते ना सर, पण आता काय होतं सर, लोक
सत्तेपुढे शहाणपण चालत नाही.
हा आणि म्हणजे असं नाही, हजारो लोकांनी सर आमच्या इथं आंदोलन केलं, हजारो लोकांनी. मी महापालिका मडकाफोड आंदोलन केलं, महापालिका मोर्चा नेला, गावामध्ये सुद्धा आम्ही हजारो लोकांनी ठिकाणी पाण्यासाठी मोर्चा घेतला, सगळं केलं. परंतु त्या ठिकाणी मग सर तुम्ही म्हणले तसं नाही झालं का, तर फक्त क्रेडिट विकास नाही मिळाला. पण एवढं सांगतो सर, अशा खूप काही गोष्टी आमच्याकडे, आमच्या इथं कितीतरी खेळाडू आहेत, त्या खेळाडूंना नाही राज्याचं नेतृत्व त्या लोकांनी केलेले आहे. प्रो कबड्डीमध्ये आमची मुलं गेलेली आहे, पण अशा मुलांना त्या ठिकाणी आमच्या इथं खेळाचं मैदान नाही. आमच्या गावामध्ये एवढा मोठा आमचा उरूस भरतो की महाराष्ट्रात एवढा मोठा उरूस भरत नाही.
हो हो हो. हम्म, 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 हम्म.
म्हणजे गाव जत्रा मध्ये म्हणजे उरसाच्या वेळेस त्या ठिकाणी आमच्या गावाला आज गाव जत्रा मैदान त्याची मागणी मी केली नाही.
हम्म, हम्म.
गाव जत्रा मैदान त्या ठिकाणी आम्हाला 5 एकर कमीत कमी गाव जत्रा मैदानासाठी जागा मिळाली पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
ज्या ठिकाणी घाट भरतो त्या ठिकाणी सगळ्या गोष्ट अशा ठिकाणी आम्हाला गाव जत्रा मैदान मिळालं पाहिजे. आमच्या खेळाडूंसाठी क्रीडांगण झालं पाहिजे, क्रीडा संकुल झालं पाहिजे. ही माझी काहीच नाही ना, काही नाही झालेलं सर.
काहीच नाही. मग तुमच्याकडे केलं काय चिखलीला यांनी?
आता 8 वर्षामध्ये सर मी सांगतो ना, ज्या नगरसेविका निवडून गेली,
हम्म.
मी स्पष्टपणे नाव घेतो, सुनील म्हेत्रे, आज तिने त्या बिचारीला लोकांनी निवडून दिलं, तिने त्या ठिकाणी संधीचं सोनं करायला पाहिजे होतं, पण तसं न करता ती 8 वर्षामध्ये आमच्या गावामध्ये कधी फिरकली पण नाही. माझं ओपन चॅलेंज आहे, तिने आमच्या गावामध्ये एखाद्या सोसायटीमध्ये किंवा एखाद्या कामामध्ये 8 वेळा येऊन दाखवलं ना, 8 वेळा म्हणजे प्रूफ करून दाखवलं ना की आम्ही 8 वेळा आलो, किंवा म्हणजे जास्त बोलणं उचित ठरणार नाही, एक महिला आहे भगिनी, तर मी एवढं नव्हता 8 वेळा सुद्धा आलेलं नाही. आज तिचा सासरा उभा राहतोय आणि तो लोकांना वेगवेगळे आमिष दाखवतो, मी असं करा, मी तसं करा, मी आज फक्त आमिष दाखवून किंवा बाकी गोष्टी देऊन त्या ठिकाणी मतांना लोकांना बळी पाडण्यासाठी भाग करतात.
हम्म, हम्म.
मग त्या ठिकाणी ते सगळे साम दाम भेद सगळं सगळं वापरतात ते.
अच्छा. बाप.
मग मला एक सांगा, मी एवढं सांगतो, जनता अशा लोकांना चुकूनही बोलणार नाही.
नाही, जनता आता जनता शाणी आहे, जनता अशी नाही करणार.
कारण काय आलंय, एकदा लोकांना चूक माहीत झालेली आणि ह्यांनी म्हणजे निवडणूक लढून सुद्धा मी विजय होऊन सुद्धा काय केलं नाही, पण मी कुठले पद नसताना सर लोकांसाठी प्रत्येक प्रत्येक गोष्टीसाठी मी लोकांसाठी भांडलेलं आहे, प्रत्येक गोष्टीसाठी.
हम्म, हम्म. नाही, मला ते तुमचा आशीर्वाद.
आणि गावचा आमचा कोणताही उत्सव असो, कुठलाही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी खारीचा वाटा हा विकास नक्की असतो. आणि सर मी एवढं सांगतो की माझं व्हिजन, माझा प्रभाग क्रमांक 1 आहे. फक्त प्रभाग क्रमांक 1 मला नावाला नाही पाहिजे, मला शहरामध्ये विकास कामाच्या दृष्टीने जे प्रभाग क्रमांक 1 कसा होईल आणि त्याच्यासाठी तुमचं जर काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे रोड असेल, लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल किंवा बाकीच्या विविध ज्या काही आमच्याकडे जे आरक्षण आहे, बाकीच्या गार्डन बिर्डन ह्याच्या काही गोष्टी ह्याच्यामध्ये म्हणजे वाघिणीचं दूध म्हणतो आपण, ते वाघिणीचं दूध हे मी अजितदादांच्या मार्फत 100% आणणार आहे.
हम्म.
कारण अजितदादांनी मला तो शब्द दिलेला आहे. दादांना मी ज्यावेळेस म्हणजे सकाळी मला 6:30ला माझं तुम्हाला सांगतो सर, मी दादांकडे ज्यावेळेस गेलो, दादांनी आमचं माझं तिकीट शहरामध्ये पहिलं तिकीट माझं फायनल केलं. आमच्या प्रभागाचं म्हणजे संपूर्ण प्रभाग हा जो आमचा प्रभाग रचनेमध्ये आमचे चारही उमेदवार, चारही उमेदवार पॅनल.
कोण कोण चारही उमेदवार?
आता त्याच्यामध्ये विकास नामदेव साने, मी स्वतः, यश दत्ता काका साने, त्याच्यानंतर साधना नेताजी काशिदे आणि संगीता नानी प्रभाकर तामणे, हे आमच्या चारही उमेदवारांचं.
स्ट्रॉंग उमेदवार आहेत सगळे तुमचे चार.
हो, सगळे नानी नगरसेवक होत्या, यश दत्ता काकांचा वारसा आहे म्हणजे आणि त्यांना म्हणजे सगळं आमचं पॅनल एक नंबर आहे. आणि मला म्हणजे दादांनी सांगितलं, सगळ्यांपुढे आमचं पॅनल डिक्लेअर केलं. म्हणजे हे सगळं ज्यावेळेस पॅनल डिक्लेअर केलं तेव्हा दादांना मी एवढं प्रार्थना केला, दादा म्हणलं मला नावासाठी नाही व्हायचं नगरसेवक, आणि एकच इच्छा दादा, आम्ही खूप आमचं गाव म्हणजे 20 वर्ष मागे आहे सर. मी त्यांना सांगितलं दादांना, दादा मला काही करू माझ्या गावच्या ज्या काय प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवले गेले पाहिजे. कितीतरी रोड आहेत सर, हे रोड डेव्हलप नाही झालेले आमचे, कितीतरी पॅरलल रोड आहेत की जे काय ट्रॅफिकच्या समस्या होत्या, जर पॅरलल रोड सगळं जर झाले नसतं तर आमच्याकडे 100% ट्रॅफिकची समस्या नाही होऊ शकते. आणि हे जे काय दादांनी मला एवढंच सांगितलं, तू काळजी करू नको, तुला जे काय लागेल ते 100% मी तुझ्यासोबत राहणार आहे, फक्त आता तू तुझी तयारी कर आणि निवडून आनंद होणार.
पॅनल निवडून आण. छान.
आणि म्हणजे एवढंच काय, आता खूप काय बोलले दादा मला, पण आता ते
नाही जाऊ ते काय त्याला परिस्थिती कशी आहे.
हा.
विकास नामदेव साने, विकास सानेंचं सामाजिक कार्यच एवढं आहे. ते 17 वर्ष ते जे वारकरी संपूर्ण तीर्थक्षेत्रांचे हे करतात, ट्रिप करतात, त्याच्यामध्ये हजारो नाही लाखो लोकांना त्यांनी आतापर्यंत ते सगळे ट्रिप घडवून आणलेले आहेत. ते तुमचं फार मोठं कार्य आहे तसं पाहिलं तर. आणि कोविड काळातला तुम्ही जो अनुभव सांगितला तो म्हणजे वाईट आहे, म्हणजे मला तर फार वाईट वाटतं. सत्ता हातात असल्यावरती माणसं असं समाजकार्य करणाऱ्या माणसाच्या पायात सुद्धा कशा बेड्या टाकतात. पण एक लक्षात घ्या, कोंबडं झाकल्याने सूर्य उगवायचा राहत नाही, ही एक म्हण आहे मराठीमध्ये. विकास साने आता त्यांचा तो उद्रेक झालेला आहे, त्यांना अजित पवारांची पण ताकद मिळालेली आहे. आणि पक्ष राजकारण ते सोडून द्या, पण तुमच्यासारखा माणूस जर महापालिकेच्या सभागृहामध्ये असला, स्वखर्चाने, काही लोक राजकारण करतात ते पैशासाठी करतात, तुम्ही पैशासाठी राजकारण करत नाही, हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा विकासजी, धन्यवाद.
Thank you sir, thank you.